छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणं अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या अंगलट आलंय. गडहिंग्लज इथं शिवसेनेनं राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध केला. अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी एका मुलाखतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यातील सुटकेबद्दल वादग्रस्त विधान केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सरदारांना लाच देऊन आग्र्यातून आपली सुटका करून घेतल्याची मुक्ताफळं राहुल सोलापूरकर यांनी उधळली आहेत. या वादग्रस्त वक्तव्याबद्दल शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट पसरली आहे. गडहिंग्लज इथल्या दसरा चौकात राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं सोलापूरकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारण्यात आले. तसंच सोलापूरकर यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. आंदोलनात जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, दिलीप माने, अवधूत पाटील, वसंत नाईक, मनीष हवळ, अमर चव्हाण, शिवप्रसाद तेली, उदय जोशी, विद्याधर गुरबे, अप्पी पाटील, चंद्रकांत सावंत, संजय पाटील, अप्पा शिवणे, संजय संकपाळ यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि शिवप्रेमी सहभागी झाले होते.